बोला ना.
सर, आपण दिलेला अंदाज अगदी तंतोतंत खरा ठरला आणि रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली सर.
जोरात चालू आहे ना?
हा जोरदार पाऊस चालू आहे सर, पण आता शेतकरी विचारतात की हा पाऊस किती दिवस राहणार आणि कधी उघडणार?
या तीन दिवस सध्या आहे आणखी.
म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत पाऊस राहणार का सर?
हो, लगेच काय होईल, थोडं उघडेल एक दोन तारखेला.
म्हणजे दोन तारखेला उघडल.
हो, एक तारखेपासून उघडतच.
बरं बरं. आणि पुन्हा मग ऑक्टोबर महिन्यात पाऊस?
नाही, पुन्हा नाही पाऊस एवढा.
बर, म्हणजे तुरळक भागात पाऊस राहील का सर?
हो, नाही पुन्हा नंतर उघडणार आहे नंतर पाऊस.
आज बरं बरं बरं.
काय नाही, दोन तीन चार तारखेला एकदा थोडा येणार आहे.
मग कोणत्या जिल्ह्यात पाऊस जास्त राहील तर तीन तारखेला नंतर?
ते विदर्भातच जास्त राहील.
बरं बरं बरं. आज पावसाचा जोर कोणत्या जिल्ह्यात? आज, उद्या आणि परवा तीन दिवस कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर राहील सर? जिल्ह्याची नावे?
आज आपला परभणी जिल्हा, लातूर,
हा हा.
बीड, हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर धाराशिव, जालना, संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई.
आणि म्हणजे आज, उद्या, परवा म्हणजे तीस तारखेपर्यंत पाऊस कायम राहील?
नाही, आपल्याला तुमच्याकडे राहील एकोणतीसपर्यंत, अठ्ठावीसपर्यंत.
हम्म हम्म.
एकोणतीसला कमी होईल.
बरं बरं. आणि मग इकडं मुंबई विभागात इकडं अहिल्यानगर इकडं या भागात राहील.
मग ते काय मुंबईच्या तिकडे जाईल, दोन तीनला, एक दोनला मुंबईकडे जाईल ते पाऊस. मग काय होईल पुन्हा त्याच्यानंतर आपल्याकडे एक दोन दिवस पुन्हा कोरडं भेटेल, लगेच चार पाच तारखेला परत एकदा थोडा पाऊस येईल.
बरं बरं. पाच तारखेला, पाच ऑक्टोबरला पुन्हा पाऊस थोडाफार.
हो, चार पाच तारखेला.
बरं बरं बरं. मग पुन्हा तिथून पावसाची उघडीप कायम राहील.
हो, मग हळूहळू पाऊस निघून निघून जायला तयारी आहे, निघून जाणार आहे पुन्हा.
बरं. म्हणजे आता हा महाराष्ट्रातून संपूर्ण पावसाचं प्रमाण कधी उघडणार सर?
दहा ऑक्टोबरच्या नंतर, मग बारा तेराच्या नंतर दोन तारखे.
बारा तेराच्या नंतर.
हो.
म्हणजे तोपर्यंत स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन ऑक्टोबर महिन्यात तुरळक भागात पाऊस राहीलच.
हो.
बरं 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 सर, ठीक आहे सर.
सोयाबीनच्या काय करा, दोन तीन तारखेपासून काय करा, सोयाबीन काढायला सुरुवात करा म्हणायचं.
तीन तारखेपासून तरी?
नाही, चार पाचला थोडा एकदा आहे पाऊस, पण हे एकोणतीस नंतर एक दोन दिवस थोडं पुन्हा उघड भेटणार आहे ना.
हो हो, एकोणतीस नंतर पुन्हा एकदा. म्हणजे दुपारपर्यंत सोयाबीन हे करायचं आणि जमा करायचं दुपारून पुन्हा, म्हणजे रात्रीला काही भागात हलका पाऊस राहीलच.
हो, मग तसं जमतंय तीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत.
हां हां हां. तीस तारखे.
पुन्हा तीन चार तारखेला थोडा येईल एकदा.
चार ऑक्टोबरला पुन्हा थोडं प्रमाण राहील पावसाचं, म्हणजे तुरळक भागातच राहील सर मग असंच की?
हो. हो.
म्हणजे आज जसा पाऊस पडला तसा सर्वदूर पाऊस हा ऑक्टोबर महिन्यामध्ये नाही, कमी राहील.
नाही, एवढं नाही असं झालं आता उगं थोडं पड.
बरं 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 सर.